कवठेसारमधील क्षारपड जमिनींचा प्रश्न सोडवणार, गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे यांचे आश्वासन. कवठेसारमधील क्षारपड जमिनींची सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून क्षारपड जमिनींचा प्रश्न सोडवू असे आश्वासन गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी दिले आहे. कवठेसार येथे हनुमान जयंतीनिमित्त चांदीची पालखी लोकार्पण सोहळा आणि सभामंडप पायाखुदाई समारंभाचे उद्घाटन गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी माजी सरपंच यशवंत गुरव हे होते. स्वागत व प्रास्ताविक सोनू गुरव यांनी केले. हनुमान जयंतीनिमित्त जन्मकाळ सोहळा, काकड आरती, चांदीच्या पालखीचे लोकार्पण, महाप्रसाद, दिंडी सोहळा, भजन कीर्तन आदी कार्यक्रम पार पडले. यावेळी शिवाजी गावडे, बाळासाहेब शेख, शिवाजीराव सांगले, तात्यासाहेब भोकरे, सुभाष पाटील, राजगोंडा पाटील, बापूसो माने, कीर्तिकुमार भोकरे, सुकुमार गाडवे, सुधाकर भोसले, सुभाष माने आदी उपस्थित होते. सुरेश मगदूम, रावसाहेब पाटील, डॉक्टर अजित नांद्रेकर, राजेंद्र कोळी, दादासो पाटील यांनी नेटके नियोजन केले होते. सूत्रसंचालन सुशांत माने यांनी केले, तर आभार रमेश मगदूम यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी कवठेसारहून संदीप नांद्रेकर.
तुमचा भक्कम आम्हाला पाठिंबा पाहिजे. त्या गुरुदत्त कारखान्याच्या पाठीमागं तुम्ही ठामपणाने उभं राहायला पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे? गुरुदत्त कारखान्याला मतदान करायला पाहिजे का? मतदान बिदान काही नाही. ते मतदान कुणाला द्यायचं ते द्या जाऊ. मी काय तुम्हाला ते विचारणार नाही, तर मी राजकारणात असलेला माणूस आहे. मी 10% राजकारण करतो, 90% समाजकारण करतो. तर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली व्हायची असेल, तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं असेल, तर निश्चितपणाने, कारण मी एका शेतकरी कुटुंबातून जन्माला आलोय, त्याचं कुठेतरी मला त्याच्यातनं आनंद मिळतो. तुमच्यासाठी काम करताना मला आनंद मिळतो आणि माझ्या उत्पन्नातला काही वाटा, कारखान्याच्या उत्पन्नातला वाटा काही शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत असेल, तर त्याच्यासारखा आनंद दुसरा नाही आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही कारभार करतो.